लॉर्ड रिपनने खालीलपैकी कोणाच्या अध्यक्षतेखाली शिक्षण आयोग नेमला होता? तर लॉर्ड लिटननंतर लगेच 1880 ते 1884 असे 4 वर्षे जो आहे तर तो कोणाचा कार्यकाळ होता? तर तो लॉर्ड रिपनचा होता. तर त्याने कोणाच्या अध्यक्षतेखाली शिक्षण आयोग नेमला होता 1882मध्ये? तर विल्यम हंटर. तर विल्यम हंटर यांच्या अध्यक्षतेखाली त्यांनी शिक्षण आयोग नेमला होता. तसेच लॉर्ड रिपनला आपण स्थानिक स्वराज्य संस्थाचा जनक देखील म्हणून ओळखतो. तसेच हा एक लोकप्रिय व्हाईसरॉय होता, लोकप्रिय गव्हर्नर किंवा व्हाईसरॉय म्हणतो त्याला आपण. त्याने महत्त्वाच्या अशा भारतातील सुधारणा शिक्षणविषयक असू दे किंवा ते त्यानेच परत काय केलं तर 19वरून जे ICS परीक्षेचं वय 21 केलं, मी सिव्हिल सेवेचं वय. म्हणजे हा एक लोकप्रिय गव्हर्नर होता आणि त्याच्याच काळात विल्यम हंटर यांच्या अध्यक्षतेखाली शिक्षण आयोग नेमला होता. तर ऑप्शन 3 या प्रश्नाचं योग्य ॲन्सर असेल. तर पुढील.